प्रतिकूल परिस्थितीत महात्मा बसवेश्वरांनी विविध समाज घटकांना एकत्रित करून विश्वधर्म अर्थातच लिंगायत धर्माची स्थापना केली. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात सामाजिक समतेचा विचार मांडला. ते थोर क्रांतिकारी होते. त्यानंतरच्या महापुरुषांनी देखील त्यांच्याच विचारांनी समाजात क्रांती घडवली. आजही महात्मा बसवेश्वरांचे विचार सामाजिक समतेसाठी पूरक आहेत, असं मत ज्ञानेश्वर बंडगर महाराज यांनी केलं. Kolhapur लिंगायत समाज संस्था, बसव केंद्र आणि राणी चन्नम्मा महिला मंडळाच्या वतीनं आयोजित बसव व्याख्यानमालेत ते बोलत होते. Kolhapur लिंगायत समाज संस्था, बसव केंद्र आणि राणी चन्नम्मा महिला मंडळाच्या वतीनं दरवर्षी बसव व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. यावर्षीच्या व्याख्यानमालेला शाहू स्मारक भवनमध्ये सुरुवात झाली. यश आंबोळे यांनी व्याख्यानमालेसंदर्भात माहिती दिली. ऋतुजा भोसले यांनी व्याख्यात्यांचा परिचय करून दिला. चारुशिला तामगावे यांनी सूत्रसंचालन केलं. व्याख्याते ज्ञानेश्वर बंडगर महाराज यांचा राजशेखर तंबाखे, बाबूराव तारळी, विलास आंबोळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तत्कालीन समाजात जाती व्यवस्थेचा पगडा होता, त्यामुळं अनेकांचं शोषण झालं होतं. महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत धर्माची स्थापना करून त्यामध्ये लोहार, कुंभार, चांभार, साळी, माळी, कोळी, दीनदलित घटकांना सामावून घेतलं. तत्कालीन जाती व्यवस्थेचा कावेबाजपणा त्यांनी ओळखला. या समाजाचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न त्यांनी वचनातून केला. म्हणूनच बसव वचनं आजही समाजासाठी श्रेष्ठ आहेत. समाजात सर्वांना समान हक्क, न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. त्यांच्या विचारांचा पगडा शाहू, फुले, आंबेडकर यांच्यासह विविध महापुरुषांवर दिसून येतोय. या विचारांची आजच्या समाजाला गरज असल्याचं ज्ञानेश्वर बंडगर महाराज यांनी सांगितलं. यावेळी मनोज रणदिवे, शरण तंबाखे, दिलीप पोवार, व्यंकप्पा भोसले, प्राध्यापक GP Mali, Sarlatai Patil, Randhir Shinde, Shivaji Malkar, Vasant Mulik, Subhash Patil उपस्थित होते.